अक्कलकोटमधून मोठी बातमी समोर येते. इथे संभाजी ब्रिगेडचे प्रदेशाध्यक्ष प्रवीण गायकवाड यांना काळं फासण्यात आलं. प्रवीण गायकवाड हे अक्कलकोट येथं फतेसिंग शिक्षण संस्था आणि सकल मराठा समाजाच्या कार्यक्रमासाठी आले होते. यावेळी ही घटना घडली. शिवधर्म फाउंडेशनच्या कार्यकर्त्यांनी काळं फासलं असल्याचं बोललं जातंय. मिळालेल्या माहितीनुसार प्रवीण गायकवाड हे अक्कलकोट दौऱ्यावर होते. यावेळी ते फतेसिंग शिक्षण संस्था आणि सकल मराठा समाजाने आयोजित केलेल्या एका कार्यक्रमात आले होते. इथे येताच काही लोक अचानकपणे त्यांच्याकडे आले आणि जमा होत त्यांनी प्रवीण गायकवाड यांना काळं फासलं. काळं फासणारे लोक हे शिवधर्म फाउंडेशनचे कार्यकर्ते असल्याचं सांगण्यात येत आहे.
एक सत्य विचारसरणीने आम्ही काम करतो. आमचा विचार जो आहे हा राज्यघटनेला अभिप्रेत असलेला समता, बंधुता, न्याय आणि स्वातंत्र्याचा आहे. या देशामध्ये मानवता प्रस्थापित झाली पाहिजे याच्यासाठी संभाजी ब्रिगेडचं काम चालू आहे आणि ते चालू राहणार आहे.
कसं घेणार आहे खाली? लिंक पाठवताय का? लिंक, लिंक पाठवा.
परंतु दुर्दैवाने काही गैरसमज पसरवले जातात सामाजिक संघटनेबद्दल आणि मग अशा हिंदुत्ववादी विचारसरणीचे कार्यकर्ते माझ्यासारख्यावर हल्ला केला. मी याचा निषेध करणार नाही, पण एक निश्चित सांगतो की ज्यांनी पण हे घडवून आणले ही शेवटाची सुरुवात आहे एवढं मी निश्चित सांगतो. संभाजी ब्रिगेडचा इतिहास सगळ्यांना माहीत आहे, संभाजी ब्रिगेडचं उत्तर देण्याची पद्धत माहीत आहे आणि राज्यकर्त्यांमध्ये मुख्यतः मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे गृहमंत्री आहेत आणि ज्यावेळेस आम्ही या कार्यक्रमाला पोहोचतो त्यावेळेस कुठल्याही प्रकारची पोलीस यंत्रणा एवढ्या महत्वाच्या ठिकाणी नाहीये आणि अशा वेळेस मला असं वाटतं की जाणीवपूर्वक पोलीस यंत्रणा तिथं नव्हती का, काही ठरवून षडयंत्र घडलं होतं का, माझ्या जीविताला धोका होता का? तर मी माझ्या सगळ्या कार्यकर्त्यांच्या प्रेमाने आणि माझ्यावर विश्वास ठेवणाऱ्या बहुजन समाजामुळं आज मी जिवंत आहे आणि मला आनंद वाटतो की मला या पुढच्या काळामध्ये काहीतरी चांगलं काम करायची संधी असल्यामुळंच मला ही तुमच्या सगळ्यांच्यामुळं एक नवीन जीवनाची संधी मिळाली. जय जिजाऊ, जय शिवराय.
दादा, कार्यकर्त्यांकडून, दादा, हे कार्यकर्त्यांचं प्रेम, हे कार्यकर्त्यां एकीकडे निषेध.
नाही, माझ्या हत्येचाच कट केला गेला होता. माझ्यावर तशा प्रकारचा हल्ला झालेला आहे. माझे कार्यकर्ते संभाजी ब्रिगेडचे संभाजी भोसले असतील आणि त्यांचे सगळे सहकारी यांच्यामुळं मी आज जिवंत आहे, अन्यथा माझ्यावर जीवितावर हल्ला झाला होता आणि याला पूर्णपणे सरकार जबाबदार आहे.
दादा, कुटुंबासोबत होतं
असताना अशा पद्धतीचा भ्याड हल्ला होतोय.
नाही, आता कुटुंब बरोबर असलं काय, गौरी लंकेश तर स्त्रीच होती ना, तर जी विचारधाराची लढाई आहे ती संपूर्णपणे ही समता, बंधुता, न्याय, स्वातंत्र्य आणि मानवतेची लढाई आहे. या देशामधले सगळे धर्म, जाती समान आहे आणि त्यांना न्याय मिळाला पाहिजे, ही आमची विचारधारा आहे. शिवराय फुले शाहू आंबेडकरांची विचारधारा मांडत असताना कुणाला जर ते आवडत नसेल तर मला हा काही जो झालेला हल्ला आहे हा काही सोपा नाही, याच्या मागे मोठं कट आहे. सरकारने ते उघडं करावं आणि याची संपूर्णपणे जबाबदारी गृहमंत्री आणि मुख्यमंत्र्यांवर येते असं माझं म्हणणं आहे.
दादा, हा जो काही सगळा प्रकार आहे,
जे काटे आहेत ते भाजपचे पदाधिकारी आहेत, अशा पद्धतीचं देखील आता सोशल मीडियामध्ये चर्चा सुरू आहे.
निश्चितच ते संभाजी ब्रिगेडच्यावर ज्यावेळेस हल्ला करतात त्यावेळेस ते विरुद्ध विचारसरणीचे आहेत, हे निश्चित आहे. ते भाजपचे कार्यकर्ते आहेत, ते शिवधर्म प्रतिष्ठानच्या नावाने काम करतात. त्यांचं आमचं दोन वेळा संभाषण झालं. त्यांचा आग्रह होता की छत्रपती संभाजी ब्रिगेड असं नाव करा. तांत्रिक अडचण अशी आहे की सचिन कांबळे यांनी संभाजी ब्रिगेड ही जी संघटना आहे तिच्या पुढे छत्रपती संभाजी ब्रिगेड नावाने ऑलरेडी मुंबईमध्ये रजिस्ट्रेशन केलेलं आहे आणि धर्मदाय आयुक्ताकडं नाव बदल करण्यासाठी आपण आग्रह धरला तर पहिली ती संघटना एक तर ती रद्द केली पाहिजे किंवा त्या संघटनेबरोबर आपण सामावून घेतलं पाहिजे. धर्मदाय आयुक्ताने कायदेशीर मार्गाने संभाजी ब्रिगेडला मान्यता दिलेली आहे. पुण्याच्या धर्मदाय आयुक्ताकडे त्याची नोंद आहे. कायदेशीर बाब होती, आमचं त्यांच्याशी संभाषण चालू होतं, परंतु त्यांचा अग्रेसिव्हपणा हा काही फक्त छत्रपती संभाजी ब्रिगेड नाव करण्यामुळं किंवा संभाजी ब्रिगेड याच्यामुळं संभाजीराजेंचा अपमान होतो ही गोष्ट खरी नाहीये. स्वराज्य रक्षक संभाजीराजे ही सिरियल काढली त्यावेळेस पण अनेक लोकांनी अशी मागणी केली की छत्रपती नाव लावा, परंतु 20 सिरियल ऑलरेडी रजिस्टर्ड होत्या आणि ज्यांनी ज्यांनी लेखक आणि डायरेक्टरनी ती रजिस्टर केले होते मान्य करत नव्हते. डॉक्टर अमोल कोल्हे आणि आम्ही संभाजीराजेंचा खरा इतिहास पूर्ण समाजाला दाखवला.
Live Marathi, Solapur.
शिक्षण म्हणजे केवळ पुस्तकी ज्ञान नव्हे, तर ती असते एक उज्ज्वल भविष्य घडवण्याची संधी.
आणि ही संधी मिळते महागाव येथील संत गजानन महाराज एज्युकेशन ग्रुपमध्ये. 100% प्लेसमेंट असिस्टन्स, SGM finishing स्कूलमधून industry ready courses आणि इन हाऊस इंटर्नशिपसाठी BDS स्टार्टअपची जोड.
सुसज्ज कॅम्पस, आधुनिक लॅब्स, अनुभव संपन्न प्राध्यापक आणि दर्जेदार हॉस्पिटल नेटवर्कसह शिक्षणाचा परिपूर्ण अनुभव.
कॅम्पस चिंचेवाडी, तालुका गडहिंग्लज, जिल्हा kolhapur. संपर्क 8605009605 आणि 9822575753.